नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news.
Jath नगरपालिकेच्या या पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभाप्रसंगी आमचे सर्व तेवीस नगरसेवक आणि मी डॉक्टर आरळी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, आम्ही चिंगीबाबा यांचं दर्शन घेतलं आणि इथला प्रचंड प्रतिसाद पाहता चार ते पाच हजार लोक हे सर्व जतमधील नागरिक बंधू भगिनी यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो. या प्रसंगी माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या जत शहरामध्ये आज रॅली निघत आहे आणि दिलेल्या सहकार्याबद्दल असाच सहकार्य दोन तारखेपर्यंत, दोन डिसेंबरपर्यंत उत्साह असाच आमचा राहील असे आम्ही सर्व लोकांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त मतानं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवकाचे तेवीस उमेदवार मोठ्या बहुसंख्येनं निवडून देण्याचं आपण सर्वांनी आता दिलेला प्रतिसाद पाहता हे शंभर टक्के सत्यात उतरणार आहे. या चिंगीबाबा बाबाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत एवढं बोलून मी आमदार साहेबांना बोलण्याची विनंती करतो.